नमस्कार शेतकरी मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, चिया शेती कशी करायची म्हणजेच मित्रांनो बियाणे कोणते पेरायचे, पेरणी कशी करावी, फवारणी खर्च आणि उत्पन्न किती मिळेल याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, चिया शेती ही अतिशय किफायतशीर आहे. या पिकाला एकरी लागवड व संगोपनाचा खर्च हा पाच हजारापर्यंत आहे. एकरी पाच ते सात क्विंटल उत्पन्न यामधून मिळते मित्रांनो. तर क्विंटल मागे एका क्विंटलला पंधरा ते वीस हजार रुपये एवढा भाव येतो मित्रांनो. यातून एकरामागे किमान एक लाखाचा नफा होऊ शकतो. चिया पिकाचे बियाणे पाहूयात मित्रांनो. चिया सीडचे दोन प्रकार आहेत. पहिलं चिया सीड्स जे सुपर, याचा उपयोग आहे मित्रांनो पौष्टिक मूल्यासाठी प्रसिद्ध आहे. याचे वाणाचे नाव आहेत मित्रांनो चॅम्पियन डब्ल्यू त्र्याऐंशी. मित्रांनो, या पिशवीचा तीन किलोची पिशवी आहे मित्रांनो. तर प्रति पिशवीची किंमत हे चार हजार पाचशे रुपये आहेत. तर दुसरा चिया सीडचा प्रकार आहे मित्रांनो चिया सीड्स जे तीस. मित्रांनो, याचा उपयोग चिया हे फॅटी ॲसिड सामान्य आरोग्य आणि हृदयाच्या आरोग्यासाठी खूप चांगले आहे मित्रांनो. या वाणाचे नाव आहेत मित्रांनो चॅम्पियन बी वन. तीन किलोच्या पिशवीला मित्रांनो चार हजार पाचशे रुपये हे एवढी किंमत आहे. मित्र चिया लागवड तंत्रज्ञान मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी बक्कळ नफा कमवून देणारे हे पीक आहे. देशातील शेती क्षेत्राला चालना देण्यासाठी केंद्र सरकार अनेक योजना राबवत आहेत. तसेच शेतकऱ्यांना आधुनिक शेतीकडे वळवण्यासाठी प्रोत्साहन देत आहे. पारंपरिक शेती न करता आता शेतकरी ही आधुनिक शेती करून लाखो रुपयांची कमाई करत आहे. आज शेतकऱ्यांना लाखो रुपये कमवण्याचा मंत्र सांगणार आहे. पारंपरिक पिके सोडून शेतकरी आता हळूवार हळूहळू नवीन पिकांच्या लागवडीकडे वळत वळत आहेत. चिया बियाणे देखील एक समान पीक आहे. चियाला नवीन काळातील सुपर फूड असेही म्हणतात. आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असल्याने बाजारात त्याचा भाव चांगला राहतो. कोणत्याही प्रकारच्या हवामानात चिया बियांची लागवड करावी. म्हणजेच मित्रांनो, या हंगाम कोणता आहे? चिया बियाणे कोणत्याही प्रकारची माती व हवामानात उगवता येतात. तथापि चांगल्या निचऱ्याची हलकी व वालुकामय जमीन योग्य आहे. खुद्द पंतप्रधानांनीही त्यांच्या मन की बातमध्ये या पिकाच्या लागवडीसाठी प्रोत्साहन दिले आहे. या शेताची तयारी आणि लावणी. जमीन चांगली मशागत करावी. चार टन शेणखत, शंभर किलो सिंगल सुपर फॉस्फेट, सोळा किलो म्युरिएट आणि ऑफ पेशेट प्रति एकर जमिनीवर पसरून मिसळावे मित्रांनो. त्याच्यामध्ये साठ सेंटीमीटर अंतराने असलेल्या पंक्ती तयार कराव्यात आणि झाडे तीस सेंटीमीटर अंत अंतरावर लावावीत. रब्बी हिवाळी पिकासाठी म्हणजेच मित्रांनो ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पंचेचाळीस बाय तीस सेंटीमीटर अंतर ठेवता यावे, कारण हिवाळ्यात रोपांची छत कमी असते. लागवडीनंतर लगेचच शेताला पाणी द्यावे. एकदा झाडे रुजली की पन्नास किलो युरिया प्रति एकर रोपांच्या ओळीमध्ये म्हणजेच पट्ट्यामध्ये टाकावे. मित्रांनो, जमिनीतील ओलावा लक्षात घेऊन सात ते दहा दिवसातून एकदा पाणी द्यावे. तण नियंत्रण पाहूया मित्रांनो. लागवडीनंतर दोन तीन वेळा तण काढणे आवश्यक आहेत. आणि मित्रांनो, कीटक आणि रोग कीटक हे नाहीत मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, या पिकावर कोणत्याही प्रकारचे रोग किंवा कीटक पडत नाहीत. आतापर्यंत नोंदवलेले रोग सामान्य कीटक नियंत्रण उपाय म्हणून कडुलिंब तेल एक टक्का व साबणासह झिरो पॉईंट झिरो पाच टक्के असू शकते. कीड समस्या लक्षात घेतात योग्य ती फवारणी केली जाते. एक एकर लागवडीसाठी किती खर्च येईल पहा. सफाली तंत्रज्ञानामुळे एक एकर शेतजमिनीसाठी चिया बियाणे पिकवण्यासाठी वीस ते तीस हजाराचा खर्च येतो. यासाठी एक किलो बियाणे लागते, जे तीन महिन्यात एक क्विंटल उत्पादन देते. मित्रांनो, आता बियाण्याचे प्रमाण पहा. एक एकरामध्ये चिया बियाणे पिकवायचे असेल तर सुमारे चार ते पाच किलो बियाणे लागतील. मित्रांनो, सहा ते सात क्विंटलपर्यंत या पिकाचे उत्पाद उत्पादन निघते मित्रांनो. त्याचवेळी मुख्य पीक म्हणून बियाणे लागवडीसाठी साठ ऐंशी हजार खर्च करता येतो. त्यामुळे जवळपास शेतकऱ्यांना अवघ्या तीन महिन्यात सहा ते सात क्विंटल उत्पादन आरामात मिळते. या उत्पादनातून शेतकरी मालामाल होऊ शकतो. मित्रांनो, या पिकामध्ये शेतकऱ्यांना किती नफा मिळू शकतो हे पहा. तुम्हाला सांगतो की बाजारात चिया बियांची किंमत एक हजार ते दोन हजार रुपये प्रति किलो आहे. जर तुम्ही तीन महिन्यात एक एकरामधून सहा ते सात क्विंटलचा चिया बियाण्याचे उत्पादन केले तरी तुम्ही सहा लाखापर्यंतचा बंपर नफा सहज कमवू शकता. मित्रांनो, चिया या नवीन पिकाबद्दल आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून एक माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.